हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्वांनी मस्त आणि मजेत असाल. तर आता आम्ही चाललेलो आहोत घरात, तर मी आवरलं आहे आणि इकडे ना मी बाहेर चालले, कारण आज मला मूवी बघायला जायचं आहे. आम्ही ना सगळे फॅमिली मूवी बघायला, छावा मूवी बघायला जाणार आहोत. आज चक्क मी जिन्याने चालत आले, खूप धाप लागले माझी. आणि इकडे ना आमच्या गावावरून ना येताना वहिनीने पार्सल दिलं होतं, म्हणजे त्यांच्या भावाचे ड्रेस दिले होते, ते देण्यासाठी मी आलेले आहे. आई ते येतात तोपर्यंत ना मी इकडे त्यांचे पार्सल देते, त्यांना दोन शब्द बोलते. आणि आज खूप दिवसांवर म्हणजे मी लग्न झालं असून पहिल्यांदाच मूवी बघायला चाललेले आहे.
इकडे ना माझी आई आली होती म्हणून ना आज ना, आणि छावा मूवी खूप बघण्यासारखा आहे, फॅमिलीला बघण्यासारखा होता असं सगळ्यांकडून मी ऐकलं होतं. म्हणून ना माझ्या मावशीला मी आज, ती तर पहिल्यांदाच येणार होती म्हणून ती पण खूप जास्त खुश होती. आणि शिवांश आणि मी पण, म्हणजे माझा बाबू आणि मी पण आता पहिल्यांदाच चाललो होतो. आणि आईला पण आम्ही मुंबईला आजच तिला पहिल्यांदाच घेऊन चाललो होतो. इकडे बघू शकताय. आणि ना इकडे म्हणजे जवळ आणि म्हणजे संध्याकाळच्या वेळेस काय होतं की ऊन पण लागत नाही आणि थोडं रिलॅक्समध्ये पिक्चर बघू शकतो. आणि आणि आम्हाला 2-3 दिवस आम्ही आधी तिकीट बुक केलं होतं, पण ना ते आम्हाला आमच्या म्हणजे विचार करण्यामध्ये आमचं तिकीट निघून गेलं, त्याच्यामुळे ना आम्हाला 3 दिवसानंतर तर तिकीट भेटलेलं आहे. तर बघू शकताय ना इकडे ना आम्हाला खूप भारी वाटत होतं आणि आमच्या आईला जे काही रस्ते माहीत नव्हते ते आम्ही दाखवत होतो. आणि आज ना त्या त्या मूवीसाठी एवढी गर्दी झाली ना, खरं तर ना शिवाजी महाराजांनी केलेला संघर्ष आणि आपल्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे सगळं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहेच. आणि सकाळपासूनच मूवी बघायला लोक गेले होते आणि त्याच्यामुळे ना सर्वजण आज त्या मूवीसाठीच भरपूर लोक आलेले आहेत. जे काय वयस्कर लोक आहेत त्यांना चालता येत नाही असेही लोक तिथं मूवी बघायला आलेले आहेत. आणि एवढं बघा तुम्ही बघू शकताय आम्ही इथं. आणि इकडं ना मी व्हिडिओ काढत असते, त्याच्यामुळे माझी आई, मावशी आणि आपू पण हसत होते, कारण ना त्यांना असं कधी आमच्यात कोणी यूट्यूबर पण नाही आहे, पहिल्याच यूट्यूबर मी असेल, त्याच्यामुळे ना ते असं कुठेही व्हिडिओ काढायला मला पहिल्यांदा नवीन नवीन खूप वेगळं वाटत होतं. आणि आता मला ती सवय लागलेली आहे म्हणून मी व्हिडिओ काढत होते. आणि इकडे माझी मावशी ना पहिल्यांदा म्हणजे ती मुंबईत राहायला आले असून पहिल्यांदा असं कुठे ते पिक्चर वगैरे बघायला चाललेले आहे. आणि ना खरं तर ना मीच तिची मुलगी आहे, मला लहानपणापासून तिने जोपासलेलं आहे. आणि काकांना पण घेऊन यायचं होतं आणि काका काय आलेच नाही, म्हणले जा तू मूवी बघून ये.
कशी वेळ लागली हिला, काय पायऱ्या चढायला होते. आई जा ना तू. आणि माझा व्हिडिओ काढते तर माझी मम्मी बघायला लागली. पुढं पाय टाक, पुढं टाक, पुढं टाक.
इथे ना खरं तर ना 200-200 रुपयाला टॉप होते, असे खूप ओरडत होते जसं की दुकानात ओरडतात तसं, म्हणून आम्ही सर्वजण खूप हसत होतो. आणि इकडे ना हे जे काही ते बलून आहेत ना म्हणजे ते असं, आणि इकडे असं खूप भारी टॉईज होते आणि खूप महाग पण होते आणि ह्याला हे खूप जास्त आवडतं म्हणून त्यांनी तिथे फोटोशूट केला. आणि लहान मुलाचे तर असं आजकाल खूप जास्त आवडतं. आणि ह्याच्या पप्पा म्हणल्या ते आमच्या घरातले हिरोज आहेत, चालतानाही त्यांना पूर्ण असं ना असं आम्ही एवढं हसत असतो की विचारूच नका. आणि तेवढं मजा येत होती आणि त्या दिवशी खूप एन्जॉय पण केला. आणि आहोन आणि इथं जी गाडी दिसते ना ती म्हणजे असं पूर्ण असं लहान लेकरांना फिरवण्यासाठी आहे. त्याच्यामुळे मुलांना ना खूप जास्त आवडत होतं. आणि आम्हाला ना आम्ही फायनल टायमावर इथं पोहोचलो होतो. आणि आहोंचं माझं इथं बोलणं चालू होतं की आता मूवी 2 मिनटामध्ये चालू होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही बरोबर ॲक्च्युली तिथं टायमावर पोहोचलो, त्याच्यामुळे आमचा वेळही वाया गेला नाही. आणि बाळाला मी घरी ठेवून आले होते, कारण त्याला घेऊन आले असते त्याने काही पिक्चरच बघून दिला नसता. फायनली आम्ही सर्वजण एवढे हॅपी होतो, कारण मी पहिल्यांदाच मूवी बघायला आले होते, त्याच्यामुळे खूप खुश होते. आणि पहिला मूवी होता माझा छावा आणि तोही मी मुंबईमध्ये बघितलेला. आणि एंट्री करताना मला फोटो काढायचा होता, पण तो काही लक्षात राहिलाच नाही. आणि इकडे येता येता बाबूलासाठी किंडर जॉय आणला. तर मला माहीत होतं की लहान मुलं असलं तर मला मी मूवी बघायला पहिल्यांदा आल्यामुळे काय घेऊन येऊ देतात आणि काय नाही हे काय माहीतच नव्हतं. आणि इथं बघा, आणि नाही तर आता मूवी 1 सेकंदात स्टार्ट होणार आहे, बघू शकता एवढं भारी होतं ना. खरं तर ना हा सीन मला खूप जास्त आवडला होता. आणि इकडे बघू शकताय एवढं शंभू महाराजांना कसं केलं होतं, काय केलं होतं, खरं ना आपल्या लहान मुलांना पण आपण दाखवलं पाहिजे. कारण ना ज्यावेळेसपासून लहान मुलांनी हा पिक्चर बघितला ना त्यावेळेसपासून त्यांना थोडंफार तर संभाजी महाराज, शिवाजी महाराज या सर्वांविषयी सर्व माहिती भेटायला लागली. आणि मुलांना त्यांनी किती आपल्यासाठी काय काय केलं हे समजायला लागले आणि कोणी कसा धोका दिला आहे, पाठीमागून कोणी वार कसे केले ते त्यातून दिसलं आहे. आणि खरं तर ना एवढं करूनही आपले संभाजी महाराज ना कुठेच मागे सरकले नाहीत. आणि हा सीन ना खूप खतरनाक होता ज्यावेळेस त्यांना खरं तर ना हा सीन बघून ना संभाजी महाराज कुठेच शेवटपर्यंत कुठंच त्यांनी हार मानली नाही. एवढे त्यांना म्हणजे त्यांच्या दुःखावर मीठ चोळलं. तो क्षण तर खूप रडण्यासारखा होता. एवढं मला ते क्षण बघून खूप रडायला आलं होतं. मूवी बघायला गेल्यावर मग तिथे लंच होत असतो. आणि इकडे बघू शकता त्यांनी डोनट्स घेतलं. खरं तर ना हे डोनट्स 250 रुपयाचं होतं. बापरे म्हटलं की बापरे, हे बाहेर डोनट घेतलं असतं तर एक 60 रुपयाला 50 रुपयाला डोनट भेटतं. आणि आम्ही इथं 6 समोसे आणले होते, हे ॲक्च्युली 4 समोसे का 6 आणले होते. ते होते 300 रुपयाचे 6 समोसे. म्हणलं एक 30 60 ते 70 रुपयाला एक समोसा पडला, काही उपयोग झालेला नाही आहे. पण कसं असतं ना, इथं बाहेर आलं आपल्याला खूप जास्त खायला आवडतं, म्हणून म्हटलं असू द्या, कधी कधी चालत असतं. हे चार्जेस चालवावं पण लागत असतात.
चला चला मम्मी चाललं.
मग हे मला खूप आवडलं बाबा आमचा फायनल मूवी वगैरे बघून झाला होता.
फायनली आता मूवी वगैरे बघितला, खूप छान होता. आता घरी गेल्या सांगते तुम्हाला त्याचा रिव्ह्यू कसा होता.
आणि व्हॉइस ना पूर्ण माझा बंद करून ठेवला, कारण ना बाहेरचा आवाज खूप जास्त येतो.
आता मी घरी जाणार आहोत, त्यानंतर मी तुमच्यासोबत बोलते.
तर आता आम्ही घरी आलेलो, जेवण वगैरे केलं आणि आता वाजले 11. त्याच्यामुळे आता मला झोप पण खूप आलेली आहे. आणि आता बाबू उठलाय, आता अंथरूण वगैरे टाकते आणि झोपते. तुम्हाला सांगते छावा मूवी ना खूप छान आहे, एवढं भारी आहे ना अक्षरशः तुम्ही खरंच रडाल. एकदा तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन नक्कीच जावा, फॅमिलीने बघण्यासारखा असा मला तर वाटतं तो मूवी आहे. तुम्ही नंतर मला सांगा की कसा होता मूवी काय. तर माझा व्हिडिओ मी आज इथेच एंड करते. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.